अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील त्र्यंबक आबा गुट्टे माजी जिल्हा परिषद सदस्य यांची लातूर जिल्हा भाजपा जिल्हा चिटणीसपदी निवड झाली आहे. या निवडीमुळे किनगाव, चिखली, देवकरा, दगडवाडी, मोहगाव, चाटेवाडी, खानापूर, हंगेवाडी, कोळवाडी, मोळवण, हिंगणगाव, मोळवणवाडी आदी गावांमध्ये उत्सव साजरा करून माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक आबा गुट्टे यांची पुन्हा एकदा भाजपा लातूर जिल्हा चिटणीसपदी निवड झाल्यामुळं कार्यकर्ते भेट घेऊन निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करून कार्यकर्त्यांकडून शुभेच्छा देण्यात येत आहेत. आज रोजी किनगाव येथील कार्यालयात चंद्रप्रकाश हंगे, भाजप तालुका अध्यक्ष किनगाव मंडळ, कल्याण भाऊ बदने, उद्योजक अशोक भाऊ मुंडे, राजकीय नेते दगडवाडीचे सरपंच विश्वनाथ दादा मुंडे, डायमंड ग्रुपचे मालक उद्योजक अनवरभाई पठाण, रफिकभाई शेख, माजी ग्रामपंचायत सदस्य बाळू उर्फ संगमेश्वर किनकर, उद्योजक दत्तू दहीफळे, गुरुजी भगवान विद्यालय किनगाव, तुकाराम घुले आदी मान्यवरांनी त्र्यंबक अब्बा गुट्टे यांच्या कार्यालयात जाऊन भेट देऊन त्यांचा सत्कार केला व पुढील कार्यालयात शुभेच्छा दिल्या.